आजऱ्यामध्ये शिवसेनेला खिंडार पडला असून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाडिक गटात प्रवेश केला आहे. लोकसभेचे रणांगण तापत असतानाच आजरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाडिक गटात प्रवेश केला. यामुळे आजरा तालुक्यातील शिवसेनेतील नाराजी उघड झाली असून तालुक्यात शिवसेनेला खिंडार पडले. त्याचबरोबर काही शिवसैनिक शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याचं खात्रीदायक वक्तव्य आहे.
आणि मग शेवटला मी निर्णय
दोन हजार सतराच्या पंचायत समितीच्या निवडणुकीतील शिवसेनेचे उमेदवार व आजरा तालुका उपप्रमुख देवराज माडभगत यांनी शुक्रवारी खासदार धनंजय महाडिक व माजी आमदार महादेवराव महाडिक तसेच मुकुंद देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत महाडिक गटात प्रवेश केला.
एवढा मोठा माणूस तालुका प्रमुख आज आमच्या गटामध्ये प्रवेश करतोय याचा मला निश्चितच आनंद होतोय. त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी त्यांनी इथं मांडण्याचा प्रयत्न केला. कशा पद्धतीनं त्यांच्यावर अन्याय झाला आहे हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि महाडिक गटावर प्रेम व्यक्त करण्याचा काम त्यांनी केलेलं आहे. आमच्या गटामध्ये ते सामील होत आहेत. मी निश्चित त्यांना ग्वाही देतो, पुढे तुम्हाला कायमपणानं सन्मानाची वागणूक मिळेल आणि तुम्हाला ताकद देण्याचं काम महाडिक परिवार करेल हे मी आवर्जून आपल्याला ठिकाणी सांगतो.
एक कट्टर शिवसैनिक असून सुद्धा आपल्याला पक्षात दुय्यम दर्जाची वागणूक मिळत होती. आपली SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निष्ठा आहे. मात्र स्थानिक परिस्थिती बाहेरच्या लोकांनी शिवसेनेवर कब्जा केल्यामुळे आपण शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्याचं देवराज माडभगत यांनी सांगितलं आहे.
अधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या आणि हे खितवण्याचं काम केलं आणि मग शेवटला मी निर्णय घेतला की महादेवराव महाडिक साहेबांच्या गटाला माझा पाठिंबा द्यायचा म्हणून जाहीर करतो.
Sachin Chavan, S B N Marathi, Ajara.